जिल्हा रुग्णालयात आमदार आमश्या पाडवींचा अचानक बिजली दौरा, अधिकारी व कर्मचाऱ्यांना झाडाझडती. दयनीय आरोग्य व्यवस्थेवर आमदार पाडवींचा संताप, आदिवासींच्या जीवाशी खेळ असा आरोप. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या दादा पाडवी यांनी आज नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला दिलेल्या आकस्मिक भेटीत आरोग्य व्यवस्थेतील गंभीर त्रुटींवर कडक शब्दांत नाराजी व्यक्त केली. रुग्णालयात आढळलेल्या दयनीय, विदारक परिस्थितीबाबत त्यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. भेटीदरम्यान वैद्यकीय अधिष्ठाता अनुपस्थित असल्याचे दिसून आले. सहाय्यक अधिकाऱ्यांनी ते जिल्हाधिकारी कार्यालयात मीटिंगसाठी गेले असल्याचे सांगितले. मात्र आमदार पाडवी यांनी प्रत्यक्ष जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्याशी संपर्क साधला असता कोणतीही मीटिंग नाही असे स्पष्ट झाल्याने अधिष्ठात्यांच्या गैरहजेरीचा प्रश्न आणखी गंभीर झाला. रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच एक महिला रुग्ण बाकावर झोपलेली आढळल्याने आमदार पाडवी संतप्त झाले. त्या महिलेला दुपारी एक वाजता केस पेपर देऊनही तिला उपचार न देता बाहेरच सोडल्याचे उघड झाले. आमदारांनी खडसावताच सायंकाळी चार वाजता तिला तातडीने दाखल करण्यात आले. तसेच डॉक्टर ठाकरे नावाचे अधिकारी धुळ्याहून आठवड्यातून एकदा उपस्थिती लावतात अशी माहिती मिळाली. काही कर्मचाऱ्यांनी ते आज उपस्थित असल्याचे सांगितले, पण प्रत्यक्ष बोलावूनही ते आढळले नाहीत. भेटीदरम्यान आणखी एक गंभीर प्रकरण समोर आले. काल रात्री भांडणात जखमी झालेल्या रुग्णाला दाखल करताना त्याच्या वडिलांनाच तीन कर्मचाऱ्यांकडून धमकी देण्यात आल्याची तक्रार नातेवाईकांनी आमदारांकडे केली. अक्कलकुवा तालुक्यातील कोयलीविहीर गावातील एका महिलेचे बाळ जन्मानंतर मृत झाल्यावर तिला पुढील उपचारासाठी नंदुरबारला पाठवण्यात आले. तिला रक्ताची तातडीची आवश्यकता असतानाही तिला रक्त न मिळाल्याने ती रुग्णालयातच तसेच होऊन होती. आमदार पाडवी यांनी कर्मचाऱ्यांना झापल्यानंतरच त्या रुग्णाला ताबडतोब रक्त उपलब्ध करून देण्यात आले. आमदार पाडवी म्हणाले, जिल्हा ठिकाणीच अशी अवस्था असेल तर दुर्गम भागातील आरोग्य व्यवस्था किती भयंकर असेल याची कल्पनाच नाही. आदिवासींच्या जीवाशी खेळ केला जात आहे. अलीकडेच राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर यांच्या जिल्हा दौऱ्यात नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या होत्या, तरीही कोणतीही सुधारणा न झाल्याने आमदार पाडवी यांनी आता आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे याबाबत औपचारिक तक्रार करण्याचा निर्णय जाहीर केला. S K public voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा चीफ ब्युरो संदीप कोकणी यांचा स्पेशल ग्राउंड रिपोर्ट.
खोटं बोलता का तुम्ही? मॅम ते काय आहे ते बघा वरती, मी ते तक्रार करतो, पहिले तुमचं नाव घेता. हा, हे सांगता का म्हणे मॅम बरोबर मीटिंग आहे. म्हणजे एक आमदारला खोटं बोलण्याच्या कमी नाहीत, मग काय कोणती पद्धती चालतं आहे यांचं?
हा.
बघा किती खोटा बोलता. हॅलो, नीट सुधरून द्या हा, मी तुम्हाला सांगून देतो.
हा सर, आमदार साहेब बोलताय.
कुठे कुठे पोचले? मॅडमने सांगितलं मी कोणाला बोलवलं ना, मी आहे. मग तुमच्या माणसाला नीट सांगा ना, तुम्ही कसं काय सांगता कलेक्टरची मीटिंग आहे?
सर, मी आताच मीटिंग संपवली, आताच मीटिंग संपून गेलोय.
हा, नीट बोलायचं, मी स्पष्ट सांगतो. नाही तुमची सगळी नाटक काढून टाकेल. तो कलेक्टरला तुमच्या समोर लावला ना, कलेक्टरने काय उत्तर दिली? मी कोणाला आहे बोलवलं नाही, तुम्ही आम्हाला काय बोलवलं? का मीटिंगला गेले कलेक्टर मॅडमकडे?
ठीक आहे ना, कलेक्टर ऑफिसमध्ये येतो सर.
सर, कुठे राहता तुम्ही? इथे राहता का? इथे ना? मग दोन तास इथे इथे झाले आमदार साहेबांना येऊन.
आता मीटिंग संपून आताच गेलो, ती मीटिंग जेवण करून तिकडून जाणार होतो, तुमचा फोन आला, इकडं आलोय.
मी केव्हाचे फोन लावत आहे तुम्हाला.
अहो नाही हो, आमची मीटिंग संपली.
साहेब सुधरून जा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
हो, काय मला सांगा, चूक असेल मला सांगा.
तू काय ते सांगतो ना.
मी जे असेल ऍक्शन घेतो तुमच्यासमोर. ते पेशंट काय घ्या दोघांना
पेशंट घेऊन पाठवले की नाही?
आज फक्त एका पेशंटचा विषय नाही,
दोघांना नोटीस करा.
काय केलं?
दोघांना सांगतो.
सर्व पेशंटचा विषय आहे.
आता हा तीन दिवसापासून आहे, याचा केव्हा आहे?
हा, तुम्ही असं नका समजू.
मला सांगा, ऑपरेशनची डेट आहे, सर्जननं दिलेली आहे ना, सर्जनची डेट दिली.
काय काय तारीख दिली?
तीन दिवसानंतर
आता ऑपरेशनचं फिटनेस असेल
प्लॅन ऑपरेशन म्हणजे त्याला ऍडमिट करायच्या प्रोसिजर नाही प्लॅन ऑपरेशन नाही, फक्त डायरेक्टच आहे का ऑपरेशन करायचे असं नियम आहे का?
मला तुम्ही बोलतो तसं. प्लॅन ऑपरेशन.
का पहिले अगोदर ट्रीटमेंट बी असते? नीट सांगा ना, कोणी चेक केला? ते.